नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. चला, दाजीला जायचे कामाला. बायकोची चालली तयारी स्वयंपाकाची. आता काल काय झालं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, तालुका बंद असल्यामुळं आहे ना, दाजीला काय भाजीपाला जास्त काय मला आणता नाही आला. मग आता काय, रात्री बी शेवग्याची शेंग आणि आता बी शेवग्याची शेंग. आणि शेवग्याची शेंग वांग झालं इथं आवडतंय असं काही नाही. आता बायको तर म्हणायला लागली, रात्री शेवग्याची शेंग केली ना आता बी करायची का? म्हणलं आता काय आहे त्याला, हाय जी घरात ती करायचं. हं? तर तुम्हाला तर माहिती आहे हा.
करायचं जी जी कराल ते खायचं काम करायचं.
नाही नाही, तुम्हाला तर माहिती आहे तिची तब्येत बरोबर नसती.
करते हीच लय मोठं म्हणायचं.
हा, पण आता तब्येत बरोबर नसती आणि घरातले कामं केल्याशिवाय मार्ग नाही.
पुरी असल्या मायने लोड घेत.
हा, आता त्याच्यात ही बाहेरचं ब्लाऊज बऱ्याच दिवस झाला, म्हणजे ते बाया हेलपड घालून हेलपड घालून कटाळून गेल्या.
शिवायचे ते. म्हणजे झोप सुद्धा देणार मला, संध्याकाळच्या बी येते ते.
हा, मग आता ती बी काम केल्याशिवाय पर्याय नाही तुमच्या पूनमताईला, म्हणजे ब्लाऊज शिवल्याशिवाय पर्याय नाही. आणि नाही जर शिवावा, डायरेक्ट जर बंद करावा तर लिंक बिघडती मग.
खाती पिती लेकरं बाळ आहे तर बंद करून काय करायचं? लेकरांना लागतं, काय म्हणून लागत नाही घरात.
आता दाजी तर आता जेवला, शेवग्याचं रात्रीचं कालवण होतं, बाजरीची भाकर होती, त्याच्यामुळं आता मी काय जेवणार नाही. डायरेक्ट आपला <coughs> दुपारी डबा बांधायचा आणि निघायचं. दाजी बी काय तिथं दुपारचा जेवत नाही, डायरेक्ट संध्याकाळी जेवण करतो मी तिथं. अलीकडं अलीकडं कसं झालंय, भूक लागत नाही, जेवण जात नाही अलीकडं अलीकडं. दोनच टाईम जेवण करतो दाजी. पहिलं लय म्हणजे, पहिलं म्हणजे कसं आहे, आता उन्हाळ्याच्या दिवसात तसंच होतंय का काय कळानच राहू नेमकं, जेवण जात नाही का म्हणून काय. बरं जाऊ दे, मारू दे, काय टाकलं का कालवण?
पोरींची सुटन शाळा आता गडी भरा. 11:30 सुटती का? 11:30 वाजता. पिलू जरा उशीर येते, ती येते पार 1 वाजता, 12:30 1. बरं झालं तिला क्लास लावलं कॅम्प्युटरचं, समजत आहे तिला सगळ्या गोष्टी, म्हणजे त्यातलं ज्ञान. म्हणजे कुठं कसं आहे भावानं बहिणो, नोकरी यायला त्याला अडचण नाही ना. हं? तिच्या भवितव्यासाठी खास त्यासाठी बा आपण कॅम्प्युटर क्लास लावलेले आहेत. आणि तसं तर आपण तर शिक्षण तर तिला तर करायचंच आहे आपलं पुढचं, 11वी 12वी पुढं काय कोर्स असते आणि ती सगळं करायचे आपल्या पद्धतीने. आईबापाचे जी.
मी पाठ खाली करते गडी थोडी.
असं होय.
माझे दुखायला.
झोप मग. तिला दम नाही निघत बाबा बहिणो, असं दुखत ना जरा. ही पाठवणार तीन जॅम होतं तिचं. पण चला कसं आहे बाबा ना बहिणो, माणूस काय मुद्दाम करीत नाही ती. ज्या माणसाचं खरोखरच दुखतंय त्याने जर लई जर सारखं सांगितलं ना माझं अमकं दुखतंय, माझं तमकं दुखतंय, तर पुढच्या माणसाला खरं लागत नाही, राग येतो. हे माणूस मुद्दामच करतंय का काय, पण तसं काय नसतं. आता कसं आहे आपल्याला दाजीला अनुभव आहे, घरात माणूस म्हणला ना आणि ती काय जुनं पुराणं दुखणं आहे तिचं काय असं नाही. आणि त्याच्यात आता तुम्हाला तर माहितीच, दवाखाना चालू आहे, सगळं चालू आहे, राहुरीचं ट्रीटमेंट चालू आहे. अजून दोनदा तर पहिल्या महिन्यात गेलं तर तेव्हा तर काहीच या धावपळीमुळं नाही काय, पण आता परत जाऊन आलो, परत अजून एकदा जाऊन यायचं आहे आपल्याला. बघू काय दवाखाना तरी कोणचं कोणचं करावं नेमकं. हां, एक दवाखाना केलाय का आतापर्यंत? इथं फरक पडन, तिथं फरक पडन, तिथं फरक पडन, काय कुठं फरक पडायला तयार नाही भावानं बहिणीनं. पण आता कसं आहे, माणसाचे इच्छा वाटतं मनाला माणसाच्या की बाबा मला ह्या दवाखान्यात गेल्यावर फरक पडन, त्या दवाखान्यात गेल्यावर फरक पडन, आणि फरक तर कुठंच नाही. आणि निवळ काय होतं की पैसा पाणी तर गेल्याशिवाय राहत नाही. काय दवाखाने बी मला काय समजत नाही बाबा बहिण, नुसतं लोटालोटीचं धदच झालं तर काय दवाखान्याचं हे बी कळत नाही नेमकं. हां, कोणत्या दवाखान्यात जा ती ट्रीटमेंट केल्याशिवाय असे नाही म्हणत की बाबा आमच्याकडे काय तुमचं ट्रीटमेंट होणार नाही, करतेतच. सलाईन लावणार, गोळ्या औषधं का देणार, एक्सरे काढणार, कुठं MRI करायला लावणार, कुठं सोनोग्राफी करायला लावणार, नाही म्हणणार नाही, ॲडमिट करणार, 4 दिवस ठेवणार, आणि शेवट काय मग काय हे गोळ्या औषधं काय डुप्लिकेट निघाल्यात म्हणून कळा नाही आणि फरक पडा ना, काहीच व्हायना. जे आहे दुखणं ती दुखतच ना. हं? मग याला याच्या मला सांगा बाबा ना बहिण, जी गोळ्या औषधं आपल्याला पेशंटला देतात, औषधं देतात, गोळ्या देतात, याने कितपत फरक पडतो? फरक बी पडत नाही त्याने. हं? सारे डुप्लिकेट औषधं म्हणावं लागतं ना मग. काय करायचं पेशंटनी? बरं तुम्ही विचार तुम्ही बघा बरं का, तुम्ही कोणत्या बी मेडिकलमध्ये जावा, गोळ्या महाग किती महाग. हां, मी म्हणतो 8 दिवसाच्या गोळ्या घ्यायच्या म्हणलं तर खपकुनी 2000 रुपये जातात. आले का शेळ्या घेऊन?
मला शेळ्या घेऊन आले ना, कुठे ना करू.
हा.
कुठ?
कुठ?
कुठे करू?
हा.
येऊ का मग?
लगेच करायचं काय?
आणि मग काय करतो?
मग ये, काय तुला करायचं असलं तर, तसं नाही काय मला म्हणून. आता तू तर काय पिशवी बांधून घेऊन चालली पुढं.
मग आपले चाले मला भावा बहिणीने दिलेले.
शेळ्याकडे चालली काय?
नाही, शेळ्या घेऊन आली. अरे दांडा मोडा नाही हो कशाला?
हम्म.
त्याच्या सूर्याकडे ते नीट करा.
हा, मग ये जाऊन, नाही तर मग ते जाईन उन्हा तानाचा परत घरी.
हा, चालेल. तर माझा कुठ करू चालली गावाकडे रोज आणायचं म्हणलं मग रोज. भावा बहिणीनो, माझ्या भाषेचा कुठ करायला दिलाय. हा.
दाजी खाणार यातलं शेंगदाणं परत.
खाऊ द्या.
हा.
खाऊ द्या, खा.
परत म्हणशील बुवा.
हा. पुन्हा
लय बारीक नाही करायचं होय, आबाड दोबाड करायचं का बारीक?
काय झालं?
नाही उषा ठोसायचं ना.
बर.
लय बारीक आणून आणि काढून होते अगं.
बर बर मग सांगशील.
काय म्हणली?
दंड घालून दिली उघड्याने.
दिन तू जा.
येते ना गावातून.
हा.
अहो, दांडा मोडा त्या सुऱ्या पाण्यात नीट करून.
टाकलंय कालवण बायकोनी, अजून भाकरी व्हायच्या. भात उलसाक करावा, शेवग्याचं कालवण आणि भात एक नंबरच लागतो भारी.
चांगलं कर कारण मी आले.
बरं बरं, ये माघारी ये.
जायचंय हो तुम्हाला?
हा.
किती वाजता जायचंय गावात?
दुपारी जाणार आहे, दुपारी.
हा?
दुपारी काय वाजलं?
काय वाजतंय बा? कुणाचं काय चालू आहे नेमकं?
काय काम चालू असेल कुठं, विहिरीचं काम चालू असेल, विहिरीचं काम चालू, त्याच्यामुळं. बघा बाबा ऊन किती ऊन, बाहेर जाऊशी वाटत नाही एवढं ऊन आहे जबरदस्त मरणाचं.
तरी पाणी मारलंय बघा म्या, झाडांना पाणी दिलंय. परत एकदा पाणी मारावा काय गार थंड जरा मस्त पैकी. काय होतंय, गरम जळायला लागत नाहीत ना मग, त्याच्यामुळे पाणी मारावं लागत आहे. नारळाची झाडं चांगली बसली, फुटल्यात चांगली. म्हणलं इथं येतात का नाही माळावं काय माहिती बा झाडं म्हणलं, पण आली चांगली झाडं, चांगली मोठाली झाडं झाल्यात. चला भावानं बहिण, पिलूनी मॅगी केलेली आहे. रात्री मॅगी आणली होती शिवण्यासाठी.
तुम्ही नका खाऊ.
का बघूच मिळून द्या आम्हाला, काय नाही फरक पडत.
नाही.
होय, किती आहे मॅगी?
हाय हाय.
थोडे दे रे मला, लई नको देऊ. मी जेवलेलो आहे, मी काय खाणार नाही.
बर बर.
तुम्हाला पाणी आवडतं ना त्याच्यातलं?
मला नको.
त्याच्यातलं ते.
शिवणे खातो.
ए.
इतका जेवलं की ढेकर दिला मी. तुला नाही ना खायची? होय.
खाल्ली तर खाईन.
नाही नाही, त्यांनी सकाळी खाल्लेली ना म्हणून त्यांना नाही केली.
हा.
ए, आम्ही जाताना
डबा भरून नेल्यात खाऊन.
असं ना मॅगीचं होय.
मग.
थोडी दे थोडी.
दरे या परवा ये खायला.
हा, नको मला.
मार मला नाही एवढे, मी नाही खाणार.
अहो, मी सकाळीच खाल्ली.
अरे खा म्हणल्यावर कळतं की तुला एकदा.
अहो, मी असंच म्हणलेलं पप्पा.
बस ये.
मला नाही बाई, दुपारची खाल्लाय तिने.
खरंच मी आता हा
हा,
का मॅगी?
काला खाल्लाय, दूध खाल्लंय आता.
काय खाल्लं?
आणि मग
अगं दूध खाल्ले वरच वरच भाकरी खाल्ली.
मला आणि मॅगी, मग औषध बी नाही पिले, पाणी गरम करून आण.
हे जा आपल्या मम्मीला करून आण.
ए हो, मी एकच घास खाणार आहे, मम्मीला दी.
मी खाल्लंय का काय अजून?
काय मला स्वप्न पडलं काय सगळ्यांना खायची मॅगी आणि सगळ्यांना करायची आता.
कालवण.
धर, मम्मीला दे.
तुम्ही खा ना.
मला नको, मी आपलं नको नको ना.
मी करते ना दुसरी.
हा कशाला मोकार, मी जेवलेलो आहे ना, उग नाचधूस करायचं काय, दे तिकडे तिकडे.
जेवायच्या टायमाला औषध. ए पोरी, तशी काय म्हणताय पाणी? बया, ही कशाला आणलंय ही दात्रे?
मग त्यानेच खायचं असतो.
त्यांनीच काय जास्त जात्रेने
तोडायचं की उलीस ही लांबलचक तोंडात न गळल.
अगं, वडायचं वरतून.
अवघड जाईल का.
तुकडा केला असता त्याचा तर मस्त झालं.
तुकडा नको.
चांगलं नाही दिसत.
बघा, लय मोठा बाजारात काहीतरी घेऊन या.